नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण जे आपल्या चेवड्यामध्ये बघणार आहोत की शेतकऱ्यांसाठी जे ते एक आनंदाची बातमी आहे आणि कु कुठल्या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये जे ते एकदम मुसळधार पाऊस जो तो बरसणार हे सुद्धा आपण जे आपल्या चेवड्यामध्ये बघणार आहोत. आणि आजचा जो हवामान अंदाज आहे तो Panjabrao Dakh यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तो अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे ते सविस्तर पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला हवामान अंदाज एकदम फ्रीमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवरती येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायचे. ओपन करताच त्याला स्क्रॉल करायचे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जिथे जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्र, आपण जिथे आपल्या चेवड्याला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, गेल्या वर्षी मान्सूनने महाराष्ट्रासहित देशातील अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांची निराशा केली होती. महाराष्ट्रात अक्षरशः दुष्काळ सदृश परिस्थिती पाहायला मिळाली. यंदा मात्र तशी परिस्थिती राहणार नाही असा दावा अनेक संस्थांनी केला आहे आणि भारतीय हवामान खात्याने देखील यावर्षी महाराष्ट्रात मान्सूनची परिस्थिती खूपच सकारात्मक राहणार असल्याचा अंदाज दिला आहे. यंदा मान्सून काळात म्हणजे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या काळात जेथे राज्यासह देशातील अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस पडणार आहे. I am D ने म्हटले आहे की मात्र गेल्या महिन्यात म्हणजेच मान्सूनच्या पहिल्याच महिन्यात पावसाने शेतकऱ्यांची पुन्हा एकदा निराशा केली आहे आणि जून महिन्यात राज्यात अक्षरशः सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे आणि त्यामुळे पावसाच्या लहरीप्रमा ल ल लहरीपणा यंदाही शेतकऱ्यांना मुळावर जे उठला असल्याचे दिसत आहे. हवामान खात्याने राज्यातील जवळपास तीस जिल्ह्यांमध्ये जुलै महिन्यात सरासरीहून अधिक पाऊस पडणार असे सांगितले आणि विशेष म्हणजे राज्यातील अनेक अन्य सहा जिल्ह्यांमध्येही जुलै महिन्यात सरासरी एवढा पाऊस होणार असा अंदाज I am डीने जाहीर केला आहे. आणि मात्र हवामान खात्याच्या अंदाजानुसार अजूनही राज्यात पाऊस झालेला नाही. जुलै महिन्याचा पहिला आठवडा उलटला आहे, मात्र अजूनही शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी सुद्धा एक नवीन अंदाज येथे त्यांच्या समोर आलाय. पंजाबरावांनी दहा जुलैपर्यंत म्हणजेच आजपासून चार दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस होणार असा अंदाज दिला आहे. आणि या कालावधीत राज्यातील सर्वच भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता पंजाबरावांनी वर्तवली आहे. अगदी नदी नाले ओसंडून वाहतील असा पाऊस या कालावधीत पडण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. आणि या काळात राज्यातील काही छोटे मोठे तळे सुद्धा भरू शकतात असा आशावादही त्यांनी बोलून दाखवला आहे. आणि पंजाबराव म्हणतात की ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्या वर्षी अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, सातारा, सांगली, मराठवाडा, कोल्हापूर, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागात चांगला पाऊस पडतो. सुदैवाने यंदा पूर्वेकडूनच पाऊस आला आहे. यावर्षी मान्सून काळात चांगला पाऊस पडेल असे त्यांनी सांगितले आहे. आणि यामुळे आता पंजाबरावाचे हे भाकीत खरे ठरते का हे विशेष पाहण्यासारखे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान हवामान अंदाज होत होता. तर मित्रांनो, भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.